तर बघू शकता तुम्ही मी कुठे आहे आता. प्रवासात आणि ते एकटी. वाव. थोडासा अवतार इग्नोर करा, कारण की रात्रभर प्रवास करून असा अवतार झालाय भंगार. अरे यार, तर सांगायचं काय माहिती आहे का, ज्या गोष्टीमुळं तुम्हाला भीती वाटते ना किंवा मग असं वाटतंय ना ती गोष्ट आपण करू नाही शकत. फॉर एक्झाम्पल, माझ्यात एक भीती होती की मी ट्रॅव्हल कधीच नाही केलेलं एकटीने आणि मला खूप भीती होती की मी ट्रॅव्हल कशी करू, मी एकटी कशी जाऊ, मला कसं कळणार आहे कुठं गाव येईल, मी कुठं उतरू. म्हणजे खूप अडाण्यासारखं होतं नाही का, कितीही शिका तुम्ही पण अडाण्यासारखं होतं म्हणजे होतंच पहिल्यांदा ट्रॅव्हल केल्यानंतर. पण ज्या गोष्टीमुळं जी गोष्ट आपला कॉन्फिडन्स लूज करते ना तीच गोष्ट करायची माणसाने. फॉर एक्झाम्पल, खूप भीती होती मला ट्रॅव्हलिंगची आणि ते पण एकटीने. आणि बघू शकता आज ती भीती गेली का, तर फक्त एकच पाऊल उचललं की एकटं येण्याचं. सांगायचा अर्थ इतकाच आहे की फक्त तुम्ही सुरुवात तर करा, होतं बरोबर आपोआप. जसं की एखाद्याला वाटतं की मी पिक्चरला नाही जाऊ शकत एकटा, एखाद्याला वाटतं मी एक जेवण नाही करू शकत एकटा रेस्टॉरंटमध्ये जाऊन, किंवा जिथं जिथं आपल्याला भीती वाटते ना जाण्याची तीच गोष्ट करायची. ज्याची भीती वाटते ना भेंडी तीच गोष्ट करायची आयुष्यात, तेव्हाच कॉन्फिडन्स लेवल वाढतो. काही गरज नाही कोणत्याच मोटिवेशनची, तू हे व्हिडिओ ऐक, ते व्हिडिओ ऐक, हे मोटिवेशन ऐक, यांचं मोटिवेशन ऐक, त्यांचं मोटिवेशन ऐक, अजिबात नाही. ज्याची भीती वाटते ना ते करावं माणसाने. जसं की मला ट्रॅव्हलिंगचं म्हणजे मी कधी केलेलीच नव्हती, अनुभवच नव्हता आणि आज मी ट्रॅव्हलिंग केली आहे, पूर्ण रात्रभर एकटीने ट्रॅव्हलिंग केली आहे आणि वाटत होती थोडीशी भीती वाटली, कारण की फर्स्ट टाईम ऑब्व्हियसली भीती वाटणारच आहे. वाटली मला थोडीशी भीती, पण तुमच्यासमोर आहे रिझल्ट. पोचले मी माझ्या गावाला, गेली भीती, कॉन्फिडन्स लेवल वाढलाय माझा खूप. बघे मम्मी, तू म्हणायची ना कसं होईल ह्या पोरीचं, कसं जमल हिला सगळ्या गोष्टी, कसं समजन हिला जग, तर बघ तुझी पोरगी आज ट्रॅव्हल करती आणि ते पण एकटी. बाय.